घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी.
Interact club of Dhule cross रोडच्या पदग्रहणाचा कार्यक्रम दाते रिजन्सी या ठिकाणी झाला संपन्न. कांदा निर्यात उठवावी यासाठी महाआघाडीचे साक्रीचे आमदारसह मान्य जिल्हाधिकारींना निदर्शन करून दिले निवेदन. इंटाक क्लब ऑफ Dhule क्रॉस रोडचा सोहळा दाते रिजन्सी रेल्वे क्रॉस जवळ या ठिकाणी पार पडला. अध्यक्षपदी कुमारी अपूर्वा शिंदे तर सेक्रेटरीपदी देवाशीष बिरारी यांची एकमताने निवड करण्यात आली. कार्यकारिणी उपाध्यक्षपदी स्थिती चौधरी, खजिनदार माणिक बोरसे, ध्रुवी बांगडिया, रिया ऐरे, हर्षा पाटील, वैष्णव देशमुख या सर्वांची निवड करण्यात आली. या पदग्रहण सोहळ्यासाठी इंटरलिंक ऑफिसर म्हणून असिस्टंट गव्हर्नर महेश कुलकर्णी, इंटॅक्ट क्लबचे डिस्ट्रिक्ट चेअरमन जुगल सिगलो, D R F C Ashish Ajmera आदी सर्व उपस्थित होते. या- या कार्यक्रमाला उपस्थित आवाहन क्रॉस रोडचे अध्यक्ष महेश शिंदे, इंटॅक्ट क्लबचे चेअरमन अजित सिंह राजपूत यांनी केले होते. नवनिर्वाचित निवड झालेले तरुण मंडळी यांचे स्वागत करून पुढच्या कार्यासाठी शुभेच्छाही दिल्यात. माजी व आजी निवड झालेल्या या सर्वांना सर्टिफिकेट देण्यात आले. इंटॅक्टचे एकशे नऊ देशात तेरा हजार नऊ क्लबचे पूर्ण जगात कामकाज चालते. दोन लाख चौऱ्याण्णव हजार इंटॅक्ट क्लबचे सदस्य आहेत.
शिंदे, मी प्रेसिडेंट आहे इंटरॅक्ट क्लब ऑफ Dhule क्रॉस रोडची. इंटरॅक्ट क्लब हा रोटरी क्लब ऑफ Dhule क्रॉस रोडने स्पॉन्सर केला आहे. अ, आणि आणि आता आमचा पूर्ण वर्षाचा गोल असा आहे की आता हे कोविड नाईन्टीन पॅन्डेमिक चालू आहे, तर आम्ही मोस्ट ऑफ सगळे प्रोजेक्ट्स हे डिजिटल अवेअरनेसवर करणार आहे आणि ऑलमोस्ट सगळे प्रोजेक्ट्स ऑनलाईनच होणार आहे. आणि हा क्लब ट्वेल्व टू एटीन इयर्सच्या मुलांसाठी आहे.
संतोष बिरारी आहे आणि मी इंटरॅक्ट क्लब ऑफ Dhule क्रॉसरोडचा सेक्रेटरी आहे. आता सेकंड ऑक्टोबरला गांधी जयंतीच्या ओकेजनमध्ये आम्ही स्वच्छ भारत अभियान, फीडिंग फीडिंग स्ट्रे डॉग्स आणि जी गांधी जयंतीवर जी के क्विज घेणार आहे.
एक दोन ओळी सगळ्या या नवीन मित्रांसाठी इंटरॅक्टच्या. सपनों में उन सपने उन्हीं के पूरे होते हैं जिनके सपनों में जान होती है. सपने उन्हीं के पूरे होते हैं जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता है मेरे दोस्तों, हौसलों से ही उड़ान होती है. आज इंटरॅक्ट क्लबचे जे सदस्य होत आहेत ते खरोखरच कौतुकास पात्र आहेत. इंटरॅक्टचे ते आज चार्टर मेंबर म्हणून गणले जाणार आहेत. एक थोडक्यात इंटरॅक्टची माहिती अशी देतो. इंटरॅक्ट क्लब एकशे नऊ देशात आहे. तेरा हजार नऊ क्लब इंटरॅक्टचे पूर्ण जगात आहे आणि दोन लाख नव्याण्णव हजार दोनशे सात सदस्य इंटरॅक्टचे पूर्ण जगात यावेळेस इंटरॅक्टचे आहेत.
सगळे जे मेंबर झालेले ॲज वेल ॲज जे बीओडी आहे त्याही सगळ्यांचं मी मनापासून हार्दिक अभिनंदन करतो की तुम्ही आज रोटरीच्या फॅमिलीमध्ये जॉईन झाले आणि it's a very esteemed family जी तुम्हाला नेहमी प्राऊड फील करेल आणि तुमच्या पॅरेंट्सला पण प्राऊड फील. इंटरॅक्ट क्लब बद्दल महेशने ऑलरेडी क्रिएट केलं की इंटरॅक्ट क्लब हा किती देशांमध्ये आहे, किती इंटरॅक्टर आहे. पण if you see what is a motto, हा इंटरॅक्ट क्लब करण्यामागचा मोटो काय आहे? रोटरी क्लब स्पॉन्सर करते, आता तुमचे स्पॉन्सरर क्रॉस रोड आहे, हा करण्यामागचा मोटो काय आहे? The Interact is a Interact ही रोटरीच्या नऊ सर्व्हिसेस पैकी एक सर्व्हिस आहे आणि Interact is a Rotary sponsored service club. It's a service club.
केंद्र शासनाने निर्यात बंदी घातल्याने शेतकरी मोठ्या अडचणीत आले आहेत. यासाठी साक्रीचे आमदार मंजुळा गावित व जी पी सदस्य पोपटराव सोनवणे या सर्वांनी मान्य जिल्हाधिकारी यांची प्रत्यक्ष भेट घेऊन चर्चा करून चुकीच्या निर्णयाला आमचा विरोध असल्याने आज निवेदनही दिले. कांदा निर्यात बंदी मागे घ्यावी हे निवेदन शासनापर्यंत पोहोचावे यासाठी मान्य जिल्हाधिकारी यांच्या प्रवेशद्वारावरती निदर्शनही करण्यात आले. राज्यातील शेतकऱ्यांचे कांदा हे प्रमुख पीक आहे. त्यातच गेल्या काही महिन्यापासून कांद्याला कमी दर मिळत आहे, म्हणून आर्थिक नुकसान होत आहे. पण काही दिवसापासून कांद्याचे दर वाढल्याने शेतकरी आनंदित होते. त्यातच केंद्र सरकारने मोठा घाला घातला. कांद्याची निर्यात करण्यावरती बंदीच आणली. ही बंदी जर उठवली गेली नाही तर येत्या काही दिवसात महाआघाडीतर्फे तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल. याला केंद्र सरकारच जबाबदार राहील. यावेळी आमदार मंजुळाताई गावित, जीपी सदस्य गटनेते पोपटराव सोनवणे, प्रतिभा सूर्यवंशी, शिवसेनेचे तालुका प्रमुख पंकज मराठे, हिम्मत देसले, सचिव पंकज सूर्यवंशी, डॉक्टर तुळशीराम गावित, भानुदास गांगुडे, शांताराम कुवर, प्रवीण चिरे, विश्वास बागुल, अविनाश शिंदे आदी सर्व निवेदन देताना उपस्थित होते.
कांदा पिकाची निर्यात बंदी उठवलीच
पाहिजे, उठवलीच पाहिजे.
शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना न्याय केंद्र सरकारचा केंद्र सरकारचा
मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. धिक्कार असो. धिक्कार असो.
वारे मोदी तेरा खेल
अजब अजब खेल.
जून महिन्यामध्ये ज्या पिकांची निर्यात बंदी केली जाणार नाही त्याच्यामध्ये मुख्यतः कांदा पिकाचा समावेश होतो. जून महिन्यामध्ये कांद्याचे भाव शंभर रुपयापासून आणि म्हणून हे शेतकरी विरोधी सरकार आहे. आणि म्हणून आज साक्री विधानसभा मतदारसंघाचे आमदार मंजुळाताई गावित यांनी जिल्ह्यातल्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलेलं आहे की तात्काळ निर्यात बंदी उठवावी आणि शेतकऱ्यांना न्याय द्यावा. आणि जर नजीकच्या काळामध्ये निर्यात बंदी उठवली नाही तर या जिल्ह्यामध्ये पूर्णतः आम्ही जेल भरो आंदोलन करू असा महाविकास आघाडीचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे या जिल्ह्यामध्ये याच्यापुढे जर उद्रेक होऊ नये असं वाटत असेल सरकारला तर ताबडतोब निर्यात बंदी उठवली पाहिजे.
आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.